किंवा मी अभ्यासपूर्वक मी आज 2003 पासून माझ्या शेतामध्ये केळी आहे. आज जवळपास त्याला भरपूर दिवस झालं. वैयक्तिक मी बारकीला तिसरी चौथीत होतो तेव्हा आमच्या घरची केळी लावत होती. तर विषय काय मला सांगायचा दोस्तांनो, की ह्या क्षेत्रात कसं कसं काय कशाचा कधी काय आणि कशामुळं काय होतंय हे समजलेलं आहे आम्हाला. म्हणजे थोडक्यात घरच्यांना बी समजलेलं आहे, आम्हाला बी समजलेलं आहे. मग हे जे आहे ती जी रिझल्ट आहे ती शेतकरी समोरच्यांना सांगणं गरजेचं आहे. आज गडावरती सगळ्यांच्या काळ स्पॉट आलेलं इथं, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला जे आहे ते ह्या व्हिडिओमध्ये परफेक्ट सांगणार आहे की तुमच्या जर का बागत गडावरती काळं स्पॉट आला असतील तर ते कशाने कमी होतील. आता ह्या गडावरती मागच्या 8 दिवसात मी एक फोटो काढलेला होता, पूर्णपणे गड काळा होता. तुम्ही आता मी तुम्हाला दाखवतो जवळनं झूम करून, ह्याच्यावरती जवळपास 70% जो आहे तो गड कव्हर झालेला आहे, म्हणजे त्याला त्याला औषधाच्या एका फवारणीचा रिझल्ट आलेला आहे. तर विषय काय आहे, आता ही गड आहे छोटा, पण हे दाखवण्याचं कारण काय आहे माझं की ह्याच्यावरती त्या बुरशीचा पूर्ण अटॅक झाला होता आणि काळं स्पॉट चांगल्यापैकी आलतं. तुम्हाला मी फोटो इथं साईडला जोडतो, ते बघा तुम्ही फोटो. तर असा बी गड झालता. तर दोन आपण ह्याला एक फवारणी आधी घेतलेली. मी फवारणीचं तुम्हाला सिस्टीम बी सांगतो सविस्तर, फक्त थोडंसं एक स्टेप बाय स्टेप म्हणजे तुमच्या बी लक्षात बसेल की नक्की करायचं आहे कसं. तर विषय काय दोस्तांनो, आपल्याला ही काळं स्पॉट आहे तर ही काय आहे तर ही समजणं गरजेचं आहे. तर ही आहे जमिनीतनं जाणारी बुरशी. पाऊस आला, रानात पाणी साचलं, तुम्ही बघू शकता असं पाणी आता सध्या नाही, पण अशा ह्या पट्ट्यांमध्ये पाणी साचतं. हे पाणी साचलं की काय होतं, ती बुरशी ती मुल्याच्या वाटा झाडातनं आत जाते आणि दांड्याच्या थ्रू जे आहे ते त्या केळावरती येते आणि केळाचं जे साल असते ती नाजूक असते, त्याच्यावरनं जे आहे ती बुरशी बाहेर दिसते आणि ते जे आहे ते काळ्या रंगाचा टिकला येतो तिथं, बारका बारका टिकला आपल्याला कान्या आल्यावर कसं होतं, हे ह्या असला प्रकार तसं जे आहे ते ह्या गडावरती होतं. मग होतं काय, तसं झालं का ती जी स्पॉट आहे ती स्पॉट असल्यामुळं माल आहे तो एक्सपोर्टला रिजेक्ट होतो, बॉक्सला माल तो रिजेक्ट होतो आणि आज लोकल मार्केटची बेकारी चाललेली. तर दोन फवारण्या त्या काळजीपूर्वक ऐका आणि व्यवस्थित फवारण्या घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या गडावर आला असेल तर 70 ते 80% कव्हर होते. तर मित्रांनो पहिल्यांदा काय करायचं आहे माहिती आहे का, पहिली फवारणी मी सांगितलेलीच आहे, पण टिप्सी नावाचं एक औषध मिळतं, ते औषध तुम्ही प्रति लिटर म्हणजे प्रति पंपाला 40 ml घ्यायचं आहे आणि त्यांनी ह्या मालाला जे आहे ते आंघोळ घातल्यासारखी स्प्रे घ्यायचा आहे. टिप्सीने फक्त टिप्सी औषध एक नंबर आहे, त्याचा तुम्हाला साईड इफेक्ट बसणार नाही, गडावरती केमिकल बर्निंग येणार नाही, याची मी तुम्हाला काळजीपूर्वक गॅरंटी देतो. आणि दुसरा विषय, पण आंघोळ घाल औषधाचं मिलीत मात्र प्रमाण हुकून द्यायचं नाही, मापात पाप करायचं नाही. अशोक परा आपल्या आकाश पराठसारखं तुम्ही माप त्याचं एकदम परफेक्ट आहे पोराचं त्या म्हणणं, मापात पाप केलं की वाट लागते. तर 40 ml टिप्सीने ह्या जी मालाला आंघोळ घालायची आणि दुसरा राहिला विषय, आंघोळ म्हणजे ओलं व्हायसारखा स्प्रे घ्यायचा. बऱ्यापैकी त्या ठिकाणी आहे ते टिप्सीने तुम्हाला फरक जाणवून दिसेल. टिप्सीची फवारणी झाल्याच्या नंतरनं तुम्ही बघू शकता, आता ही असा आपला कवळा माल दुसरा आहे, ह्याच्यावर तर कसलाच नाही, हे एकदम काचासारखा क्लीन माल आहे. हो बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. हीच नाही अख्ख्या बागात, पण परतचा जो माल आहे तो निमगोलच्या वरचा आहे, एकदम क्लीन आहे. मग आता दुसरी फवारणी काय घ्यायची माहिती आहे का? BSF कंपनीचं मेरिऑन ही नाव औषध मिळतं. हे औषध आपण टमाट्यावरती फवारत होतो. तुम्ही जर टमाट्याची शेती करत असला तर नक्कीच फवारला असेल. मेरिऑन 8 mlनी पंपाला प्रमाण घ्यायचं आहे. मेरिऑन आणि सुपर कॉन्फिडर किंवा मग आलेका, ह्या दोन्हीतलं कुठलं बी घ्या, आलेका किंवा सुपर कॉन्फिडर आणि मेरिऑन. ही दुसरी फवारणी घ्यायची 8 दिवसाच्या अंतराने. दोस्तांनो, फरक नक्की जाणवल तुम्हाला. 100% जे आहे त्याचा रिझल्ट येणार म्हणजे येणार, हे जी मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि नक्कीच ही दोन स्प्रे घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा रिझल्ट आला का नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता बाकीच्या मालावर कुठंही कसलाही स्पॉट नाही.